आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत एकदम स्पॉन्जी असे रसगुल्ले, एकदम मऊ कापसासारखे रसरशीत असे हे रसगुल्ले तयार होतात. तर जसे बाहेर किंवा मार्केटमध्ये मिळतात तशाच प्रकारे आपण हे रसगुल्ले बनवणार आहोत. एकदम घरच्या घरी आणि कमी साहित्य ते रसगुल्ले तयार होतात. बऱ्याच वेळा काय होतं की बरीच जणींचे रसगुल्ले पाकात टाकले की विरघळतात किंवा ते फुलत तर नाहीत किंवा आतमध्ये पाक तर शिरत नाहीत. तर आजचा हा व्हिडिओ खूप शेवटपर्यंत नक्की बघा. काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितले आहे जेणेकरून आपले रसगुल्ले आहे ते छान असे स्पॉन्जी होतील आणि मस्त असे आतपर्यंत रस मुरतील. तर चला वेळ न घालवता आपण आजच्या ही रेसिपीला सुरुवात करूया. रसगुल्ले बनवण्यासाठी इथं मी 1 लिटर एवढं दूध घेतलेलं आहे. तर आपल्याला इथं साधं म्हणजे फुल क्रीमचं दूध घ्यायचं नाही, जे गाईचं दूध असतं ते घ्यायचं आहे. फुल क्रीम घेतलं तर काय होतं, असे जरा तुपट असे होतात, त्याच्यामुळं आपल्याला साधंच गाईचं घ्यायचं आहे. पण इथं पाणी वगैरे काही घालायचं नाही. आता हे दूध आहे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर इथं मी आता गॅसवर ठेवून फुल गॅसवर हे दूध आहे ते उकळून घेणार आहे. दूध गरम होतंय तोपर्यंत आपण हे दूध फाडण्यासाठी जे लिक्विड तयार होणार आहे ते बनवूया. तर त्यासाठी इथं मी विनेगर घेतलेलं आहे. इथं मी 2 टेबलस्पून एवढं विनेगर घेतलेलं आहे. इथं तुम्ही लिंबाचा रससुद्धा वापरू शकता, पण लिंबाचा रसापेक्षा हे विनेगरच चांगलं आहे, त्याने छान असं दूध फाटतं. आता इथं मी हे 2 टेबलस्पून एवढं विनेगर घेतलेलं आहे. आता त्याच टेबलस्पूनने मी इथं 2 टेबलस्पून एवढं पाणी घेणार आहे. तर जेवढं आपण विनेगर घेतलं आहे तेवढं पाणी घ्यायचं आहे. हे प्रमाण परफेक्ट आहे. एवढं घेतलं की आपलं जे दूध आहे व्यवस्थित असं फाटलं जातं. आता हे मी साईडला ठेवून देते. तर बघू शकता दूध आपलं छान असं तापून झालेलं आहे. तर मी फुल गॅसवर आता दूध गरम करून घेतलेलं आहे. आता हे दूध आहे ते आपल्याला थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. ज्यावेळेस उकळी येते त्यावेळेस लगेच आपल्याला जे आपण विनेगरचं पाणी घेतलेलं होतं घालायचं नाही. जर आता थोडंसं हे दूध आहे ना आता शांत होऊन द्यायचं आहे. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस बंद करून घेते आणि हे जे दूध आहे थोडंसं थंड होऊन देते. इथं बघा आता हे जे दूध आहे ते शांत झालेलं आहे आणि ह्या स्टेजला इथं मी गॅस बंद केलेला आहे. तर आपल्याला गॅस बंदच करायचा आहे. आता विनेगर आणि पाणी घेतलेलं आहे घालायचं आहे. तर एकदम न घालता आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे आणि हलक्या हाताने असं अलगद फिरवायचं आहे. जास्त पण असं फास्ट असं फिरवायचं नाही, हलक्या हाताने असं हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून छान आपलं जे दूध आहे ते छान असं फाटेल. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. जे विनेगर आणि पाणी घातलेलं आहे पूर्ण आता मी घालून झालेलं आहे आणि बघू शकता इथं तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात जे पाणी आणि जे पनीर आहे ते एकदम सेपरेट झालेलं आहे. मस्त आपलं जे दूध आहे ते फाटलेलं आहे. आता ह्या स्टेजला काय करायचं आहे, लगेच आपल्याला ह्या गरम पाण्यामधून छिलका किंवा पनीर आहे ते पटकन असं काढून घ्यायचं आहे. तर मी एक सुती कपडा घेतलेला आहे. आता इथं मी असं एक सुती कपडा घेतलेला आहे. तर सुतीच कपडा घ्यायचा आहे आपल्याला आणि आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
तर मस्त आपलं जे दूध आहे ते फाटलेलं आहे, जास्त रबरी पण नाही झालेलं, मस्त असे दूध फाटलेलं आहे. आता ह्याच्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. तर जेवढं शक्य होईल तेवढं ह्यातलं पाणी काढून आता ह्याच्यामधलं जे गरम पाणी ते काढलेलं आहे. आता आपल्याला परत थंड पाण्याने हे जे छिलका आहे तो धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून जो उग्रवास असतो लिंबाचा तो निघेल. तर आता हे अशा प्रकारे सगळं पिळून घ्यायचं आहे पाणी, एक दोन वेळा हे आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता जेवढं शक्य होईल तेवढं मी ह्याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता एका मी ताटामध्ये काढून घेते. आता इथं आपण हे छिलका आहे तो काढून घेतलेला आहे. आता इथं मी टिश्यू पेपर घेतलेला आहे. तर टिश्यू पेपरने काय करायचं, असं प्रेस करायचं आहे. म्हणजे काय होतं, जेवढं पण जे मॉइश्चर असतं, पाणी असतं ते शोषून घेतलं जातं. इथं तुम्ही कपड्याचा पण वापर करू शकता. तर बघू शकता अशा प्रकारे ओलं होतं, म्हणजे जे पण मॉइश्चर आहे ते असं शोषून घेतं हे टिश्यू पेपरने. त्याच्यामुळे आपल्याला अशा प्रकारे टिश्यू पेपरने असं प्रेस करून जेवढं पण जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. पनीरमधलं जेवढं पण एक्स्ट्राचं पाणी होतं मी आता पूर्ण काढून घेतलेलं आहे. तर बघू शकता असं आता हे जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, जो तळहात असतो ना त्याच्या सहाय्याने आपल्याला हे जे पनीर आहे ते मळून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ असं झालेलं पाहिजे. तर तळहाताचा जसा पाठीमागचा जो भाग आहे त्याचाच वापर करायचा आहे, जेणेकरून आपलं जे पनीर आहे छान असं स्मूथ तयार होईल. जे पण लम्स असतात किंवा जरा जाडसर असतात ते एकदम स्मूथ झालं पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला अशा प्रकारे हे जे आहे ते मळून घ्यायचं आहे. असं मळल्यामुळंच आपला जो रसगुल्ले आहे ते छान असे तयार होतील, नाही तर तुमचे रसगुल्ले बिघडतील. त्याच्यामुळे असे छान असं मळून घ्यायचं आहे. आता हे जे पनीरचं आता आपल्याला आहे ते छान असं मळून झालेलं आहे. तुम्ही तर बघू शकता मस्त असं स्मूथ असं हे तयार झालेलं आहे, अजिबात हाताला वगैरे काही चिटकत नाही. आता इथं आपण हे जे छोटे छोटे असे गोळे बनवून घेऊया. तर तुम्हाला किती साईजचे बनवायचे आहे त्याच्यानुसार तुम्ही इथं साईज घेऊ शकता. तर हातावर असा दोन्ही हातावर घ्यायचा आहे आणि जरा थोडंसं प्रेस करायचं आहे आणि मगच त्याला गोल आकार द्यायचा आहे. तर इथं बघू शकता मस्त असा गोल असा हा आपला रसगुल्ला आहे तो तयार होतोय. तर अजिबात चेर वगैरे काही पडत नाही. तर छान असं त्याचं बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. तुम्ही तर बघू शकता मस्त असं क्लीन असं हे दिसत आहे. तर चला बाकीचे पण आहे रसगुल्ले असेच मी बनवून घेते. इथं बघू शकता सर्व रसगुल्ले आहेत ते तयार करून झालेले आहेत, मस्त असे झालेले आहेत. तर इथं आपल्याला 1 लिटरमध्ये 15 ते 16 असे हे रसगुल्ले तयार होतात. त्याच्या तुम्ही केवढ्या आकाराचे करते त्याच्यानुसार हे रसगुल्ले तयार होतात. आता जो रसगुल्ल्यासाठी पाक लागणार आहे ते बनवून घेऊया. तर त्यासाठी इथं मी 1 वाटी एवढी साखर घेतलेली आहे. 1 वाटी साखर घेतलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला इथं 4 वाटी एवढं पाणी घ्यायचं आहे. तर हे प्रमाण परफेक्ट आहे. आता इथं मी 4 वाटी एवढं हे पाणी घेते.
इथं आता मी साखर आणि पाणी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता हे जे भांडं आहे ते मी गॅसवरती ठेवलेलं आहे. आता इथं आपल्याला ह्या ज्या पाकाला आहे खळखळून अशी उकळी येऊन द्यायची आहे. इथं आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी हा पाक बनवायचा नाही, फक्त हलकीशी ह्याला उकळी आली की आपण जे रसगुल्ले बनवून घेतले होते ते घालून घ्यायचे आहेत. एवढंच की जरा थोडीशी साखर अशी हलवून घ्यायची आहे, जेणेकरून पटकन अशी विरघळते आणि पटकन आपल्या पाण्याला अशी उकळी येईल. तर आता इथं मी फुलच गॅस केलेला आहे आणि फुल गॅसवर उकळी येऊन देते.
साखर आता विरघळलेली आहे, तर मी 4 असे वेलदोडे फोडून घेतलेले आहेत. तर आपल्याला पावडर नाही घालायची, अशा प्रकारे मी वेलदोडे फोडून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत, जेणेकरून काय होईल, जो रसगुल्ल्यामध्ये स्वाद आहे तो उतरेल. तर बघू शकता रसगुल्ल्याची साईज किती छान झालेली आहे. तर आपल्या रसगुल्ल्याला धक्का नाही लावता आपल्याला असं मधोमध असं हे जे पाणी आहे ते असं ढवळून घ्यायचं आहे.
आता इथं आपल्याला काय करायचं आहे, फुल गॅसवरच हे असे शिजवून घ्यायचे आहेत. पण काय करायचं आहे की ही एक लक्षात ठेवायचं आहे टीप की आपल्याला झाकण न लावता 5 ते 10 मिनिटासाठी हे रसगुल्ले आहेत ते छान असेच पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. आता मी इथं ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि झाकण ठेवून आपल्याला अजून 5 मिनिटासाठी मस्त ह्याच्यामध्ये हे जे रसगुल्ले आहेत ते छान असे शिजवून घ्यायचे आहेत. आता बघू शकता, आता इथं मी झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही साईज बघू शकता रसगुल्ल्याची किती मोठी झालेली आहे. झाकून ठेवल्यामुळं काय होतं, जे पण आतली हवा असते आतमध्येच राहते आणि रसगुल्ल्याची साईज अजून जास्त फुलते. त्याच्यामुळे झाकण ठेवून आपल्याला 5 मिनटं तसे शिजवून घ्यायचे आहेत आणि झाकण काढल्यावर पण आपल्याला इथं 5 मिनटं अजून त्या पाकामध्ये असे शिजवून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले रसगुल्ले ते छान असे तयार होतील आणि आतमध्ये व्यवस्थित असा त्याच्यामध्ये पाक शिरेल. आता इथं मी 5 मिनटं ठेवून देते असंच. आता इथं बघू शकता मी आता रसगुल्ले तयार झालेले आहेत आणि एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. तर काय करायचं आपल्याला त्या भांड्यामधून एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहे, जेणेकरून पाक आहे तो लगेच थंड होईल. आता इथं आपल्याला 2 तासासाठी असेच हे जे रसगुल्ले आहेत ते असेच पाकामध्ये मुरण्यासाठी ठेवायचे आहेत.
2 तास झालेले आहेत आणि मस्त आपले रसगुल्ले छान असे पाकामध्ये मुरलेले आहेत. तर इथं तुम्हाला मी एक असा रसगुल्ला आहे तो चेक करून दाखवते. तर बघू शकता साईज बघू शकता मस्त अशी मोठी झालेली आहे आणि इथं मी तुम्हाला आता पिळून दाखवते. तर बघू शकता मस्त असा त्याच्यामध्ये पाक शिरलेला आहे. आता इथं त्याची साईज असा शेप बघू शकता आणि आता हाच रसगुल्ला मी नंतर पाकामध्ये टाकते तर आहे तसा त्याचा शेप होतोय. याचा अर्थ की आपले जे रसगुल्ले आहेत ते छान असे तयार झालेले आहेत. इथं मी तुम्हाला एक रसगुल्ला तोडूनसुद्धा दाखवते, अजिबात रबरी झालेले नाहीत, मस्त असे झालेले आहेत. तर बघू शकता एकदम स्पॉन्जी असो आतून मस्त असे कापसासारखे आपले रसगुल्ले तयार झालेले आहेत. जसे बाहेर मिळतात तसे रसगुल्ले तयार झालेले आहेत.
जर का तुम्हाला आजची माझी रसगुल्ल्याची रेसिपी आवडली असेल तर please channel like share subscribe करा आणि असेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.